गुड मॉर्निंग, कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील. आता केली मी ब्लॉगिंगला सुरुवात. आता जस्ट झोपेतून उठलेले. रात्री बरं नव्हतं मला, माझा पाय खूप दुखत होता. तर पूर्वा नाही आलेली, पसारा पडलेला आहे किचनमध्ये, खूप घाण आहे, क्लीन करायचं आहे. आता भांडे बिंडे मी घासून घेते. आणि हॉल पण बघा, हॉलमध्ये खूप म्हणजे बेडशीट वगैरे सगळं पडलेलं आहे. तर मी चहा ठेवला आहे, चहा घेते अगोदर आणि हे सगळं आवरते. बाहेर कपडे आहेत तसेच टांगलेले, कपडे पण नाही काढलेत मी काल, कारण पायामुळे मला अजिबात सुचत नव्हतं. कसं बसं जेवण बनवलं आणि काल बायकांची मीटिंगसुद्धा. आता घेते मी चहा. आणि इन्व्हर्टर खराब झालेला, काल इन्व्हर्टरवाला इन्व्हर्टर घेऊन आलेला. माहिती नाही कधी फ्रीज खराब होतो, कधी मिक्सर, कधी इन्व्हर्टर. तर आव्हान तर एवढे पैसे जातात की मंथ एंडिंगला खूप प्रॉब्लेम होतो मला घर चालवायला. आणि या महिन्यात तर दिवाळी पण आलेली, दिवाळीची शॉपिंग, घरातलं काम, त्याच्यामध्ये मग कधी इन्व्हर्टर खराब तर कधी म्हणजे काही ना काही नाही तरी तोडफोड किंवा नुकसान हे चाललेलं आहे, माहिती नाही का. आणि काल रात्री तर माझा अक्षरशः एवढा पाय दुखत होता, तर मी लवकर झोपलेली. काल गेली होती झेरॉक्स काढायला बाहेर, कारण मला जायचं होतं आज सातारा. पण रात्री जेव्हा तिकडनं आली तेव्हा मग मला फोन आला सोनूनी ताईंचा की कॅन्सल झालेला आजचं जायचं सातारा. बरं झालं, कारण माझ्या पाय अक्षरशः दुखत होता की मला चालताही येत नव्हतं. मी मनात बोलत पण होते की जर कॅन्सल झालं तर चांगलंच आहे. आता माहिती नाही सातारा कधी जायचं आहे माझं. मी प्रेसला कपडेही टाकून आलेले, प्रेस वगैरे सगळं माझे मी रेडी ठेवलेत, डॉक्युमेंटही वेगळे रेडी ठेवलेत, जे काही लागतात ते फोटो आहेत, जसे काही फॉर्म आहेत ते मी भरून घेतले होते. फक्त एवढं होतं की सकाळी उठून मला आंघोळ वगैरे तयारी करून निघायचं, एवढंच मी बाकी ठेवलं होतं. आणि झोपली पण लवकर होती. मला एक मीटिंग पण होती नालासोपाऱ्यावरनं मला काही बायका भेटायला येणार होत्या, कारण त्यांचा काहीतरी पैशाचा प्रॉब्लेम चाललेला आणि तो बऱ्याच दिवसापासून चालला. पण होतं काय की मी गावाला होते, त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि जेव्हा त्यांची मीटिंग घेतली त्यावेळेस दोन बायका होत्या, तर ते तिसरी एक नव्हती, म्हणून ते कामही राहून गेलेलं. आणि काल तर मी लवकर झोपलेली, त्यांचे फोन होते, मला बरेच फोन आलेले, पण लवकर झोपी गेल्या कारणाने त्यांचं काम राहून गेलं. आणि त्याही बायका रात्री दहाच्या नंतर येणार होत्या. एवढ्या रात्री मागच्या वेळेनं तरी मी हँडल केलं, त्या रात्री आल्या तर त्यांना मी रात्रीचा वेळ दिला, पण मला पॉसिबल होत नाही. रात्री कसं जेवण असतं, पाणी येतं, बरेच कामं असतात रात्रीच्या वेळेला. घरी तर काय मी कोणाला बोलवत नाही.
आज तर मला सॉस भरून येतोय, माहिती नाही का. अ, आणखीन काही गोष्टी शेअर करायच्या आहे, अ, जे की काही लोक असतात की कोणाच्या लाईफमध्ये काय चाललं त्याच्यामध्ये जास्त इंटरफेअर करतात. मी कधीही कोणाचा स्टेटस बघत नाही, मी फेसबुक कोणाचंही ओपन करत नाही, मला काही इंटरेस्ट नाही, इंस्टाग्राम नाही. मी माझं घर, माझी मुलं आणि माझ्या दुनियेमध्येच मी असते. अ, व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि अ, दुसरी गोष्ट, काही लोकं असे असतात की सेल्फिश असतात, स्वतःच्या अ, स्वार्थासाठी कुठल्याही स्तराला जातात. मी जे बोलते ते करते आणि तोंडावर बोलते, कोणाच्याही पाठी बोलत नाही, मग तो माझा जवळचा का असे ना. अ, काही लोकांचं तसं नसतं, काही लोक तोंडावर खूप छान बोलतात पण पाठी अ, गॉसिपिंग करतात आणि कोणाची हिंमत होत नाही माझ्यासमोर बोलायची. मर्द मी त्याला बोलते आणि महिलांना पण मी एकच बोलेल, अ, बोलायचं असेल माझ्या तोंडावर बोला, अ, मागे तर कुत्रे भुंकतातच, मला काहीच फरक पडत नाही. सांगायचं म्हणजे हे जे मी टॉपिक आत्ता जे मी काढते ह्यासाठी काढते. रिसेंटली माझ्या भावाकडे जेव्हा मी गेले त्यावेळेस माझा आणि सी एमचं काहीतरी अ, फोनवरती कम्युनिकेट, म्हणजे आम्ही प्रत्येक गोष्ट शेअर करतो. जरी अ, यूट्यूबवरती सगळ्यांना वाटत असेल की सी एमचं माझं भांडण आहे, हे भांडण लोकांसाठी असेल, पण हे अ, आम्ही दोघं किती भांडण असेल तर एकमेकांना प्रत्येक गोष्ट शेअर करतो, मग ते कुठलीही असो. भांडण हा विषय वेगळा आणि भांडण तर आमचं आम्ही दूर राहिल्याने भांडण होतं दोघांचं. जवळ जेव्हा येतो आम्ही तर आम्ही विसरून जातो ते मला काय बोललेत, मी त्यांना काय बोलले, तो कुठेही प्रश्न येत नाही. अ, झालं म्हणजे हे की अ, त्यांना कोणी फोन करून अ, काही गोष्टी सांगतात, अरे यूट्यूबवरती हे टाकलं, यूट्यूबवरती हे केलं आहे, तुम्हाला एवढी हिंमत आहे तर माझ्यासमोर येऊन बोला ना. आणि त्यांचं नावही मला सी एमने सांगितलेलं की कोण कोण आहेत ते. अ, मी त्यांचे रेकॉर्डिंग फेसबुकला टाकेल, अ, पण मला ते नीच हरकत करायची नाही आहे, अ, जे ते लोक करतात. आणि एक नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये तुम्ही बोलणारे कोण आहात? मेन म्हणजे आम्ही दोघं काय असेल आम्ही दोघं बघू, अ, तुम्ही होतात कोण? कसं असतं, नवरा बायको एक होतात, त्यांची किती भांडण होत असले तरी दिवसा भांडतात, रात्री ते एक होतात. तर काही लोकांना कळायला पाहिजे. अ, आणि मी माझी जी लाईफ आहे ते स्वतःच्या हिमतीवर जगते. कोणाचा एक रुपया खाऊन किंवा कोणाच्या अ, तळवे चाटून मी कोणाचे अ, म्हणजे पाठी फिरणारी बाई नाही आहे. सगळ्या गोष्टी म्हणजे हिमती हिमतीवर करते. आज जे पण आहे ते माझ्या हिमतीवर आहे. तर अ, अशा नालायकांना मला एकच सांगायचं आहे, सेम तर मला सांगतातच, पण नीच हो, तुमची काय लायकी राहते. आणि जे लोक सांगतात कोणी माझ्याकडनं दहा दहा हजार रुपये घेतलेले आहे, कोणी समाजसेवाच्या नावावर माझ्याकडनं कितीतरी पैसे उकळलेले आहेत, अ, खाण्याचे, पिण्याचे, जे वाचनालय टाकले तिथेही काही लोकांनी माझ्याकडनं पैसे खाल्लेले आहेत. पाण्याच्या बॉटलपासून खाण्यापासून खर्च केलेला आहे आणि लोकांना हे सांगतात की ते आम्ही केलेलं आहे. तुमची लायकी तरी आहे का? अरे तुमचे आई वडील आजारी पडतात, तुम्ही तुमच्या आईवडिलांना एक हजार रुपये लावू नाही शकत, ते मी मी दिलेले आहेत जेव्हा जायला पैसे नव्हते. अशा लोकांना मी पैसे दिलेले आहेत. आणि काही लोक जेव्हा समाजसेवेच्या नावावर येतात दुसऱ्याच्या कामासाठी तेव्हा मला फोन करतात की मीरा आम्ही आलेलो आहे वसईला, आम्हाला भेटायचं आहे. आणि त्यांचा खाण्यापिण्याचा खर्चही मी केलेला आहे. मी नाव घेणार नाही आहे, कारण मी एवढी नीच नाही आहे की तुमच्यासारखी की तुमचे नाव घेऊन मी तुम्हाला म्हणजे एकदा खा खाऊ घातलं कोणाला तर मी तिथेच विसरते, मला ते काढायचं नाही आहे. पण जे कोणी आहेत नालायक, हराम हरामखोर, आणि मी शिवाय देते, ओपन देते, मी भीत नाही कोणाच्या बापाला. आणि दुसरी गोष्ट ही, मी कोणाच्याही बापाला घाबरत नाही आहे, कारण मी कोणाची खाऊन जगत नाही आहे तुमच्यासारखे. तुम्ही लोकं जेव्हा येतात तेव्हा मला फोन असतो. आताही रिसेंटली मला काही लोकांचा फोन आला की आम्ही वसईला आलेलो आहोत. मला काही इंटरेस्ट नव्हता. मी त्यांना एकच सांगितलं, मी सी एमच्या जोडीला आहे, मी नाही आहे इथे. आणि असा म्हणून मग मी फोन म्हणजे एस एम एस पाठवला, फोनसुद्धा नाही केला. तर काही असे लोक असतात की जे खातात माझं आणि ज्या ताटात खातात त्याच ताटात घाण करतात. माझं तसं नाही आहे, मी जी आहे ती ओपन आहे आणि माझ्याकडे प्रूफ पण आहेत अशा काही लोकांचे की ज्या लोकांना मी मदत केलेली आहे. कारण फोनपे किंवा बँकेचं हे सगळं रेकॉर्ड असतं, तुम्ही कोणाला किती पैसे दिले, किती वेळा दिले, डेट वाईज सगळं येतं. त्याच्यामुळे जे नालायक लोकं आहेत, जे सी एमच्या आणि माझ्या बद्दल जे काही सी एमला फोन करून सांगतात, काय फरक पडतो? आमचं भांडण हे तुम्हाला दिसण्यासाठी असेल, पण आमचं भांडण नाही आहे मुळात. आमचं भांडणाचं रिझन वेगळं आहे आणि ते आहे फक्त आम्ही दोघं लांब राहतो, तो एक रिझन आहे. जेव्हा जवळ येतो तेव्हा एकमेका आम्ही एक होतो. आणि तेही ह्याच्यासाठी आहे की कारण जबाबदाऱ्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या मला बघायच्या आहेत. मला कोणाचं वाईट करायचं नाही आहे आणि सी एमलाही कोणाचं वाईट करायचं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्यांचा विचार करतो आहे. पण मी आता हे म्हणेल सगळ्यांना की बरेच लोक असे बोलतात की सासू सासऱ्यांसाठी जगायचं, कोणी बोलतात आईवडिलांसाठी जगायचं, कोणी बोलतात मुलांसाठी जगायचं, कोणी बोलतात समाजासाठी. पण मी आता हे बोलेल, कारण मी सगळ्या अनुभवातून गेलेली आहे. बरेच असे अनुभव आहेत की जे चांगलेही आहेत आणि वाईटही आहेत. हां, चांगले लोक माझ्या लाईफमध्ये आले की ज्यांनी मला हमेशा सपोर्ट केला आणि अशांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आणि वाईट लोकं तर मी त्यांचेही धन्यवाद करेल की आज त्यांच्यामुळे मी इथे आहे. आणि तेच लोक जे <laughs> बलात्कारी आहेत, आज त्यांच्याकडे जी काही प्रॉपर्टी आहे ती दोन नंबरची आहे, जसे की गॅरेज झालं, परत होर्डिंग झालं, आणि इज्जत नाही आहे. आज बलात्कारी म्हणून लोकं बघतात. माझं तसं नाही आहे.
काही लोकांना म्हणजे भेटून, जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्या लोकांना भेटून माझी बदनामी करण्याचा की माझं माझ्याबद्दल हे करण्याचा, तर तुम्ही काय आहात अगोदर बघा. सगळ्या समाजाने सगळ्यांनी बघितलेलं आहे की तुम्ही बलात्कारी आहात. आणि हे एक मला सांगायचं आहे की जो दुसऱ्याला फसवतो तो स्वतःच खड्ड्यामध्ये पडतो. कारण कायदा आहे की तुमची बायको असताना, तुमचा घटस्फोट नसताना तुम्ही नीच काम करू शकत नाही खोटं बोलून. कारण बाहेरचं रिलेशन हे तेव्हाच टिकतं जेव्हा तुम्ही ते घरी एक्सपोज करता आणि समाजासमोर एक्सपोज करता. परत हे काम करूच नाही कोणीच. मी सगळ्यांना सांगेल की बायको असताना बाहेर तोंड काळं करू नये, ते कायद्याने गुन्हा आहे आणि असं रिलेशन कधीच टिकत नाही. तुम्हाला समाजामध्ये बदनामी मिळतेच मिळते. आणि असं जेव्हा मी स्पष्ट बोलते लोकांना तर लोकांना खटकतं, चांगल्या लोकांना ऐकल्या जात नाही. हां, त्यांना जर बोलले की हो तुम्ही बायको असतानाही बाहेर तोंड मारा चांगलं आहे, तर ते त्यांना आवडतं. काही लोकांना चुकीच्या पद्धतीने जर साथ दिली, त्यांची तारीफ केली, ते त्यांना आवडतं. माझं तसं नाही आहे. मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही कुठलीही चूक करा, तुम्हाला ते स्टार्टिंगमध्ये खूप चांगली वाटते, पण कालांतराने त्याचे तुम्हाला परिणाम भोगावे लागतात. आणि एका विधवेची बद्दुआ तुम्हाला एवढी लागते की तुम्ही सात जन्मही ते फेडू शकत नाही. तुम्ही प्रॉपर्टी कमवाल, पैसे कमवाल, पण जी बद्दुआ असते ती खूप मोठी असते. तुम्ही मनातल्या मनात स्वतःला खात असतात. म्हणजे मी या व्हिडिओच्या मार्फत खरं तर मला बोलायचं नव्हतं, कारण खूप नालायक नीच लोक असतात. मी अनुभवलेलं आहे सगळ्या गोष्टी. बायकाही तशा आहेत नीच, खोट्या कामामध्ये साथ देतात, पैसे हवे असतात, त्यांना इज्जत प्यारी नसते. आणि थुंकलेलं चाटणारी मी नाही आहे. एकदा नाही नाही. आणि राहिलं काही लोक जे <laughs> आम्ही खूप चांगली आहे, चांगलं आहोत, कडी लावा आतली मी नाही त्यातलं, असे असतात. अशा लोकांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही दुनियापासून लपून ठेवणार, पण तुमचा जो तुम्ही जे काही कृत्य करता तो बघणारा वरचा असतो, त्याला सगळं माहिती असतं आणि बद्दुआ ही लागतेच. मग तुम्ही एखाद्या महिलेला त्रास द्या किंवा एखाद्या मुलाला त्रास द्या, एखाद्या म्हणजे कुठल्याही तुम्ही स्त्रीला त्रास द्या. स्त्री हे खूप म्हणजे स्त्रीला समजणं आणि तिची जी अंतःकरण आहे, तिच्या अंतःकरणात जेव्हा घाव होतो त्याची सजा लागतेच लागते.
बस माझा व्हिडिओ मी इथे संपवेल, कारण मला अशा टॉपिकवर बोलून माझी एनर्जी घालवायची नाही आहे. हां, आणखीन काही जे असतील यूट्यूबवरती, म्हणजे आता हा यूट्यूब बघून सी एमला फोन करा आणि सी एमला सांगा, आणि सी एम रेकॉर्डिंग करतात प्रत्येकाची, त्याच्यामुळे आणि मीही रेकॉर्डिंग करते. काही लोकांची नाही करत, पण हा एक गुन्हा आहे की जर तुम्ही कोणाबद्दल बदनामी करत असाल कोणा स्त्रीची, तो एक कायद्याने गुन्हा येतो आणि ती रेकॉर्डिंग करणं चुकीची नाही आहे. त्याच्यामुळे जेही लोक सी एमला फोन करून किंवा मा आणि माझं असं असतं, सी एमला कोणी बोललं तर मी ॲक्शन घेते, मी सहन करत नाही. आणि मलाही कोणी बोललं तर सी एम सहन करत नाही. आमच्या दोघांचं काही असेल. आणि हो, आमची फॅमिलीबद्दल, आमच्या फॅमिलीच्या याच्यामध्ये पण इंटरफेअर करायचं नाही. काही लोकं मला बोलतात की त्यांच्या फॅमिलीमध्ये जसं की त्यांचे जे घरातले प्रत्येक व्यक्ती ती माझी आहे आणि त्यांची जबाबदारी ही माझी आहे. त्याच्यामुळे काही फेसबुकवर असतात लोकं सांगणारे असतात की मी नाव नाही घेणार आहे, पण माझे जे सी एमशी जुडलेले लोकं आहेत त्यांच्याबद्दल मी अजिबात सहन करणार नाही आहे. काय असेल तो सी एम आणि माझा प्रश्न आहे, तर तिसऱ्या माणसाने याच्यामध्ये अजिबात लुडबुड करू नये. आम्ही दोघं एक होऊ आणि ज्या दिवशी मला कळेल आणि ज्या दिवशी मला सी एम बोलेल की नाही आता तू ॲक्शन घे, त्या दिवशी मी झोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की. कारण जे लोकं सी एमला फोन करून सांगतात ना, त्यांचं मी काही खात ना मला त्यांच्याशी काही घेणं देणं आहे. आणि जे सांगत असतील त्यांनी माझंच खाल्लेलं असेल. असे कितीतरी लोक आहेत की मी कोणाचं पाणीसुद्धा पित नाही आणि मी चहासुद्धा माझ्या पैशाचा पिते. त्याच्यामुळे जे घाणेरडे लोक आहेत आणि जे माझं यूट्यूब बघून सी एमला सांगतात की हे टाकलं आहे तिने, ते टाकलं आहे तिने, तुम्ही कोण आहात बोलणारे? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम तुमची बायको, तुमचं घर बघा ना. आणि खाता दुसरीकडे आणि गाता दुसरीकडे, तुमची लायकी तरी आहे का? अगोदर तुमची लायकी बघा. जो बाईचं खातो त्याची लायकी नसते. आणि मर्द आणि जे स्त्रियाही काही असतात, अगोदर स्वतःच्या घरात बघा, मग नंतर दुसऱ्यांचं बघा. आमचं काय आहे ते आम्ही बघू, आम्ही सक्षम आहोत दोघंही, तुम्ही होता कोण बोलणार आहे? तर या व्हिडिओच्या मार्फत बस मला एवढंच सांगायचं आहे की जे काही लोक आहेत नीच घाणेरडे, आणि मी शिव्याही देते, पण मला आता तो शिवी द्यायची नाही आहे, कारण माझ्याशी जुळलेले माझे माझा परिवार आहे आणि दोन्ही परिवार, म्हणजे मी सी एमने एकच सांगितलं की मी खूप खतरनाक बाई आहे. जर माझ्या नांदी लागायचं असेल तर लावून बघा, लागून बघा, मग त्याचे परिणाम तुम्हाला भोगायला मिळतील. माझ्याकडे तर प्रूफ आहेत की ज्यांनी माझ्या घरात खाल्लं आहे, राहिलं आहे, ज्याला मी सपोर्ट केला आहे, जे सांगायचे की आमचा नवरा आम्हाला मारतो आहे, आमचा नवरा असा, आमचा नवरा तसा, समाजकार्य करणारच एक एक लाख रुपये माझे घेऊन गेलेले आहेत. असे नीच लोकं आहेत. मी तशी नाही आहे. माझ्याच घरात राहून माझंच खाऊन गेलेले लोकं आहेत. तेवढंच बोलेल. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर सी एमला फोन करा आणि ज्यावेळेस मला सी एम सांगतील त्यावेळेस मी घरात जाऊन जोडेल आणि मार खाण्याची पण तयारी ठेवा. या व्हिडिओच्या मार्फत त्या लोकांना, मला हरामी नीच लोकांना एवढंच सांगायचं आहे की हरामीपणा करायचा असेल तर माझ्यासमोर करा. तुमच्यात ताकद असेल, हिंमत असेल, माझ्यासमोर करा. सी एमला फोन करून किंवा याला त्याला सांगून. आणि तुमच्यासारख्या मादरचोद लोकांच्या नांदी मी लागतसुद्धा नाही. माझी जी मी माझ्या ह्याच्यातच असते. माझं घर, माझं हे मुलं आणि माझा संसार. तुमच्यासारख्या. आणि हो, पैसे मागायला यायचं असेल तर येऊ शकता, माझ्या घरात राहून खाऊ शकता. जसे की ती कोमल शाह म्हणून आहे, तिने माझ्या एक लाख रुपये घेतलेले आहेत आणि पळून गेलेली. जी के बिल्डर आहे, माझे खूप मोठे प्रोजेक्ट आहे, येऊन माझ्या घरात खाल्ला, अशी ती कोमल शहा. आणि मला लाज वाटत नाही, माझ्याकडे प्रूफसुद्धा आहे. भैया म्हणून सय्या, काय रात दिन में भैया रात में सय्या, असं माझं नाही आहे. अशा खूप काही महिला आहेत आणि मी पोस्ट पण टाकल्या होत्या की दिन में भैया आणि रात में सय्या. माझं तसं नाही, माझं ओपन आहे, जे आहे ते आहे, जे नाही ते नाही आहे. ना कडीला वाहतले आणि मी नाही त्यातले असे नाही आहे मी. जे काही करायचं आहे खुलेआम करा, नाहीतर करू नका. तुमच्यात हिंमत असेल तर कुठली गोष्ट करा. तुमच्यात तर घरात मुलांना चॉकलेट न्यायची हिंमत नसते, चॉकलेट पण दुसऱ्याच्या पैशाचे असतात. आणि मुलांना संस्कार शिकवा, कमाई करण्याचे, संस्कार देण्याचे, उद्धट बोलण्याचे संस्कार असे तुमचे आहेत. तर माझा व्हिडिओ मी इथेच संपवते. मला बस हीच गोष्ट सांगायची होती. ॲक्च्युली मला ही लेट झालं आहे. मी दोन तीन दिवसापासून आजारी होते, कारण गावावरनं आले, बरेच कामं होते, पूर्वा नाही आलेली, भांडी, कपडे, लादे, आणि मी घरातले कामं नाही करू शकत. मी माइंडचे कामं किंवा बाकीचे कामं आहेत, जसे की कागदपत्री असो किंवा कुठलेही असो, ते मी करू शकते. पण मला मेहनतचे कामं वाटलं की मला दमायला होतं. तर चार पाच दिवस कपडे, भांडी, लादी ह्याच्यामुळे अक्षरशः मला म्हणजे बॉडी पेन पण होतो आहे आणि त्रास पण होतो आहे. तर आज मी व्हिडिओ बनवला आणि दोन तीन दिवस प्रॉपर व्हिडिओही नाही बनवलेले, कारण पायामुळे पाय दुखत होता माझा आणि काम पण वरच होतं. तर आजचं झालं आहे माझं सातारा जाण्याचं कॅन्सल. कदाचित एक दोन दिवसांनी सातारा मला जावं लागेल, तर त्याची मी तयारी करून ठेवते आत्ताच. खुश राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.